बसलो इथं दवाखान्याच्या बाहेर भावा बहिणींना. आईचा बीपीच कमी व्हायना झालाय, काय करावं काय नाही, डोकं चाला नाही आपलं तर. हो का बीपीची गोळी आलाय राजा घे आव्या घे राजा घेऊन. 190वर बीपी आहे, 190 वरचा बीपीच कमी व्हायना.
खायला द्यायची नाही.
हा.
किती द्यायची? एक दोन
एक येतो काय देऊन मग? हा पाण्याची बाटली आहे तिथंच. काय करावं, डोकं चाललं नाही माझं खरंच. बीपीच कमी व्हायना झाला आईचा, काही केलं नाही. 190 वरचा बीपीच कमी व्हायना तिथं. 2-3 सलाईनच्या बाटल्या झाल्या. तिला म्हणलं पाय उचलतो का, पण तिचा पायच उचला नाही, पाय बी उचला नाही, हात बी उचला नाही. काय करावं, कुठं जावं आणि कुठं नाही जावं. डोकं बंद झालं मात्र असं मनात भीतीच वाटते, म्हणजे असं काळीज फुगल्यासारखंच होतंय, काय कळा नाही काय करावं. आणि बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं असेल बरं का, व्हिडिओसाठी करते ती, यूजसाठी करते ती, पैशासाठी करते ती, पैशासाठी करते ती. पण भावा बहिणींनो कसं आहे माहिती आहे का, ना आईकडलं गणगोत ना बापाकडलं गणगोत ना कोणी जवळचं. जी काय असेल ही दुःख सुख तुम्हाला शेअर म्हणजे तुम्हाला सांगतोय. आणि त्यातून जी आपले भाऊ बहीण आहेत का ना ती आधार देते ती या, आणि म्हणजे सांगते ती काय करायचं काय नाही करायचं ते. याड लागले म्हणून इथं बसलोय आम्ही दवाखान्यात, काय कळा नाही तर बीपीच कमी व्हायला तिचं काय केलं. तिचा पाय आहे ती पायच उचला नाही, पाय काम द्यायना, काय करावं काय डोकं चालना नाही. होता होईल एवढं तर प्रयत्न करायचा चालू आहे आपला. पाय नाही उचललं की ते अजून टेन्शन घेते त्याचं. तिच्यासमोर तर आपलं दुःख आपण नाही सांगू शकत.
रडत नाही भाऊ बहिण, रडलं की परत बी अजून नावं ठेवणारे पण आहे ते आपल्याला. त्यात काय करावं काय नाही काय कळणार. ती म्हणतात ना नाही, चिमणी पाखरामधले तीन पाखरं कसे बसतात तसं तो तिकडं तुम्हाला सांगते आव्या बसलाय. आणि इथं आता सर राजू गुळी देऊन आलोय. आता आमच्या तिघाला पण तिच्याकडे बघूनच रडायला येतंय बरं का, पण तिच्यासमोर आपण रडू शकत नाही पहिली गोष्ट. तिकडं बसलाय आव्या, इथं आलाय आता राजा गोळी देऊन तिला दिली का गोळी तिला? काय म्हणली?
काय नाही म्हणले, बीपी कमी व्हायना म्हणलं होईल.
हां.
गोळ्या औषध आहे ती की चालू म्हणलं होईल बीपी कमी.
हां. होईल.
काय म्हणायचं मग आता?
बीपी पण सकाळपासून आपण सलाईन हे लावल्यात, बीपी कमी व्हायला पाहिजे होता.
ती गोळी नाही ना त्यांनी बीपीची दिली खायला.
होय का?
हम्म.
मग हे आता लागोपाठ ज्या टायमाला भावा बहिणींना आपण सलाईन लावलं होतं ना त्यावेळेस 6 गोळ्या दिल्या त्या खायला त्यांना तिला, आणि मग आमच्या हाताने दिल्या त्या आपण 6 गोळ्या दिल्यात का ना तिला खायला. मग कुठल्या प्रकारच्या त्यांनी गोळ्या दिल्या त्या, म्हणजे ज्या टायमाला ती सिस्टरने चेक केलं ना त्या टायमाला वेगळाच बीपी भरला होता वाटतं,
हम्म.
आणि आता बीपी चेक केला ना ते हा एवढाच बीपी दाखवते पण बीपी कमी दाखवा नाही. आणि त्यात विषय असा झाला की तिला म्हणजे आता कधी होतं आणि कधी नाही, तिनं म्हणजे म्हणत होती पाय दुखतोय पाय दुखतोय, पण आता एवढ्या ह्याच्यापर्यंत जाईल मग कधी वाटलं नव्हतं हो. आणि दवाखाना बी केलं त्यासाठी, असं बी नाही की दवाखाना केलं नाही म्हणून, पण आता जी जी परिस्थिती आहे ना परिस्थिती लय बेकार आहे. आता जी परिस्थिती झाली ना सध्याची परिस्थिती लय बेकार झाली. अजून तुम्हाला सांगते ती लेकरवाळ्या ती पिंकी तिकडं घरी आहे, तिला तर फोन नाही काय नाही काय नाही, तिला फोन बी नाही केला आणि काय नाही, कारण की फोन केला तर तुम्हाला सांगते तिच्याकडे फोन मोबाईल बी नाही फोन करायला.
तिकडं निम जेवण तिकडं निम जेवण.
आणि त्यात एक शेजारची तुम्हाला सांगते आमच्या गावात ती शेजारची एक आजी पण तिथं ॲडमिट आहे बरं का, त्यांचं बी शुगर आणि बीपी हे त्यांना आहे, पण ती तुम्हाला सांगते त्यांना त्रास व्हायला लागला की ती रडते ते वरडते ते बोंबालते त्यांना, हे बघितलं की आईनं मग तुम्हाला सांगते अजून जास्त टेन्शन घेते ती, असा विषय होतो. आणि एकाच रूममध्ये होत ना ती, ती आजी रडल्या का नाही ही टेन्शन घेते, असा विषय झाला आहे.
त्यात माझा सुद्धा पाय आहे ना, माझ्या पायाला जी जखम झाली ते माझ्या पायाची सुद्धा जखम दुखते या. आणि त्यात गोळ्या खायचं बी माझ्या लक्षात नव्हतं, ती माझं आता मागाशी दुखायला लागल्यानंतर ना मग मी पण गोळी खाल्ली, गोळ्या खाल्ल्या. आणि बाहेर आणि ते काय होतंय जास्त ते आईपाशी गेलं की तुम्हाला सांगते आपल्या डोळ्यात पाणी येतं आणि मग तिनं आपल्या तोंडाकडे बघितलं की ती पण हे होती नाराज आहे का नाही.
हम्म.
त्यामुळं तुमचं दाजी पण गेलं भावा बहिणींना घरी, त्यांना त्यांच्या आईचा फोन आला होता घरून, काहीतरी काम आहे म्हणल्या, म्हणजे त्या पण तिथं एकट्याच आहेत त्या, म्हणजे आमच्या सासूबाई आहेत का ना त्या पण तिथं एकट्याच होत्या. मग आता त्यांना फोन आल्यानंतर ना ती म्हणलं मी जाऊ का योगिता, जातो मी घरी, तर म्हणलं जावा. मग आता काय करायचं भावा बहिणीनं, होय काय करू शकतो आपण, त्यांना म्हणलं जावा, कारण की सगळ्या बाजू आपल्याला धरून चालायचं आहे भावा बहिणीनं, कुणाचं मन दुखलं असं नाही आपल्याला वागायचं. काय म्हणायचं राजू तुला?
मग काय बरोबर आहे.
दोन्ही पोरं नाराज झाले ते भावा बहिणी. आता एकमेका तुम्हाला सांगते आपण जर धीर सोडला तर काय करायचं सांगे. त्यात स्वामी आहेत आपल्या संग आहे. आता सध्याची तुम्हाला सांगते सध्याची जी परीक्षा आहे ना ही चालू आहे परीक्षा घेण्याची, पण मार्ग पण दाखवणारा परमेश्वरच आहे, त्यातनं मार्ग बी दाखवल. आणि तुम्हाला सांगते देवावर आहे विश्वास, ते मात्र काय माणसाने किती बी वाईट चितल्या पण वरच्या परमेश्वरानं वाईट नाही चितलं पाहिजे. माणसांच्या नजरात किती पण वाईट असू द्या पण देवाच्या नजरात आहे का ना आपल्याला चांगलं सिद्ध झालं पाहिजे. हाय आता कसं आहे तुम्हाला सांगते शरीर आहे, शरीर म्हणल्यानंतर ना दुखणं हे तर येणारच आहे. मग राजूला गपगप झालाय होय राजू,
हम्म.
काय गपगप होतं आता काय, आपणच एकमेकाचे जर हे गपगप होऊन हे असं हे बसल्यानंतर काय करायचं सांग मला. हां
काय आता?
आणि विषय असा झाला की त्या पायावरती सूज आली आता आहे ना, पायावर सूज यायला लागली भावा बहिणींना.
हम्म.
तर ती सूज कशामुळे आता आपल्याला तर काहीच ह्यातलं कळानाच झालंय बघा, तुम्हाला खरं सांगते मी. तिच्या पायावर बी सूज यायला लागली या आणि बीपी कमी व्हायना तिचा मुद्द्याचं.
आता करतील अजून गोळी खाल्ली.
म्हणलं थोड्या वेळाने.
त्या थोका ह्याच्या सुद्धा खाताला हे माझ्या पायाला हे झालं ना, ह्याच्या हाताला असं झालं.
ते परत व्हायला लागलंय, तिथं दवाखान्यात जायचं होतं ते बी राहिलं.
हो का? त्याला बी गांधी गादी आल्या आणि परत असं इन्फेक्शन झालंय त्याला बी भरपूर.
काय आता ह्याचं हे बघा येईल, पण मित्र कुठलं वाढलेलं तर देवाने काय आता काय सांगायचं, एक झालं की एक, एक झालं की एकच होतंय, पण काय कमी व्हायला.
आणि तिच्यासमोर असं गेलं की ते बराबर ओळखते तुम्ही रडलाय काय म्हणते, त्यामुळे जास्त. पण आता तिथं एकटीला तरी सोडून यायला येत आहे का? तिने पाकर अशी ते म्हणतात का नाही, घरटं मोडल्यानंतर ना कसं हे होतं आहे का नाही, खेळ होतो. तिच्यापाशीच बसली होती, गोळ्या दिल्या त्या त्याला खायला, खाल्ल्या, परत सलाईन लावले, थांबलो इथं बाहेर.